नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 सप्टेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले 2200 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेले 10,674 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक या ठिकाणी अवकालेले 2506 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 850 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले 12,064 क्विंटल, जास्तीत दर 1551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.